श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपले आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ जान्हवी कराळे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा अद्भुत अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतो, निष्ठेने आपण महाराजांचे व्रत करतो, तेव्हा स्वामी महाराज आपल्या पाठीशी कसे उभे राहतात आणि आपले नशीब कसे बदलवून टाकतात, मनात असणाऱ्या इच्छा कशा पूर्ण करतात हे प्रत्येक स्वामी भक्ताला आजच्या या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी सौ जान्हवी कराळे आणि मी संभाजीनगरमधून आहे. खरं तर तुमच्या इतकी मोठी स्वामी भक्त मी अजिबात नाही आहे. असंख्य स्वामी भक्तांचे मी अनुभव ऐकते. बऱ्याच लोकांच्या घरात घडलेले चमत्कार मी असंख्य वेळा मोबाईलवरती बघत असते. इतकी मोठी स्वामी भक्त मी नाही की स्वामींनी माझ्या घरात, माझ्या आयुष्यात असा काही चमत्कार करावा, पण हा स्वामींची कृपा माझ्यावर नक्कीच आहे, कारण त्या कृपेने आज माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं आहे. माझ्या मोठ्या जाऊबाई ह्या अक्कलकोटमधल्या, त्यांचं माहेर अक्कलकोट, त्यामुळे स्वामी त्यांचे श्रद्धास्थान. जेव्हा त्यांचं लग्न झालं तेव्हाच माहेरून सासरवरती येताना त्यांनी छान स्वामींची पंचधातूची मूर्ती आणली होती. ती मूर्ती खरं तर आमच्या घरातील सर्वात मोठे स्थान. साक्षात त्या मूर्तीत स्वामी समर्थ महाराज घरात आहेत, आमचं सर्व काही ऐकत आहेत, स्वामी आमच्याकडे बघत आहेत असंच वाटायचं. प्रत्येक गुरुवारी माझ्या जाऊबाई त्या मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक घालायच्या. स्तोत्र, मंत्र, सेवा ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या सुरू असायच्या.
मात्र मी अजिबातच धार्मिक नव्हते. खूप पूजापाठ किंवा हे मंत्रस्तोत्र हे मला कधी जमलंही नाही आणि मला त्यामध्ये कधी इंटरेस्टही नव्हता. पण जाऊबाई करायच्या ते मला आवडायचे. जेव्हा जेव्हा स्वामींच्या समोर बसून त्या तारक मंत्र म्हणायच्या, त्यांचा आवाजसुद्धा इतका मंजूळ होता की अगदी तो तारक मंत्र ऐकवतच राहावा असे वाटायचे. स्वामींच्या कृपेने आमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर अगदी सगळं काही होतं. मला एक मुलगी आणि मुलगा. खरं तर मुलीचं पंधरावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं आणि मग त्याच्यानंतर तिचे बाबा म्हणू लागले की आता आपण हिचं लग्न करू, कारण माझ्या मिस्टरांना किडनीचा त्रास होता. त्यांची एक किडनी ही निकामी होती. एका किडनीवरती ते किती जगणार होते. डॉक्टरांनी अवघे काही वर्ष त्यांना जगता येईल असे सांगितले. एका किडनीवरती जास्त भार पडला तर तीसुद्धा निकामी होईल असेही सांगितले. त्यामुळे माझ्या मिस्टरांची इच्छा होती, जोपर्यंत माझा जीव आहे, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मला माझ्या मुलीचं लग्न करायचं आहे. त्यांनी हट्ट धरला. माझी मुलगी पंधरावी झाली आणि मग आम्ही तिच्यासाठी चांगली स्थळं बघू लागलो. जवळपास दोन वर्ष उलटून गेली, मात्र एकही चांगलं स्थळ मिळेना, एकही चांगलं स्थळ लागेना. पत्रिका बघितली, पत्रिकेमध्ये काही दोष आहेत का ते बघितले, ब्राह्मणांकडे गेलो, जो सांगेल ती शांती करायचो, सगळं काही करून थकलो, मात्र तरीही काहीच अनुभव येईना. माझ्या मुलीचं कुठेच लग्न जुळेना, कारण माझी मुलगी एका डोळ्याने थोडीशी अंधुक होती आणि रंगाने थोडीशी सावळी होती. आत्ताच्या मुलांना कोऱ्याच मुली पाहिजेत असे सांगून बऱ्याच तपासांनी माझ्या मुलीला नाकारले. मला खूप वाईट वाटायचे, मला खूप दुःख व्हायचे. जवळपास तीन वर्ष उलटून गेली, मात्र तरीही माझ्या मुलीचे लग्न जुळत नव्हते. एके दिवशी आमच्या लांबच्या नात्यात असणाऱ्या माझ्या मावस सासूंच्या काकू, त्यांनी माझ्या मुलीला एका लग्नात पाहिले आणि त्यांनी माझ्या मुलीसाठी एक स्थळ सांगितले. मुलगा घरी येऊन गेला. दिसायला अत्यंत कोरापान, सगळं काही छान होतं. मात्र आम्हालाच भीती हो वाटत होती की आपली मुलगी त्याला पसंत येईल का. दोन दिवसानंतर त्यांचा निरोप आला आणि त्यांनी होकार सांगितला. मग काय, घरात आनंदी आनंद. माझे पती, मी, सासू, दीर, जाऊबाई सगळेच आनंदाने भारावून गेले. कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही, काहीच नाही. फक्त मुलाकडचा होकार आला आणि त्या घाईघाईत लग्नाची तारीखसुद्धा फिक्स झाली. माझ्या मोठ्या जाऊ मात्र मला सतत सांगत होत्या, जास्त घाई करू नको, आपल्या राणूचं इतकं काही वय नाही आहे, थोडंसं थांब. मात्र मला जास्तच घाई झाली होती, मी थांबायला तयारच नव्हती. असा मुलगा मिळणं शक्यच नाही. अशा ठिकाणी आपल्या मुलीला त्यांनी स्वीकारलं हेच खूप आहे असं उलट मी माझ्या जाऊबाईला समजावलं. मग लग्नाची तयारी सुरू झाली. जवळपास एक महिन्यावरती लग्न आलं असेल. लग्नाचे जे कार्ड असतात ते कार्डसुद्धा छापायला गेले. बस्ता बांधला, सोनं नाणं सगळ्या गोष्टींची खरेदी झाली. माझ्या मोठ्या जाऊबाई अजूनही मला समजावत होत्या, लग्न नको असं मला सांगत होत्या. शेवटी माझे मिस्टर आणि माझे मोठे दीर म्हणजे माझ्या जाऊबाईचे पती या दोघांनीही माझ्या ताईंना सुनावले, तू मध्ये मध्ये अडथळे आणू नकोस, शांत बस अशी ताकीदच त्यांना दिली. मग माझ्या जाऊबाई शांत झाल्या, पण त्या मला म्हणाल्या, हे लग्न तुला जर निर्विघ्नपणे पार पाडायचं असेल, सगळं काही व्यवस्थित करायचं असेल तर स्वामींचे गुरुवार कर. या गुरुवारमध्येच हे लग्न पार पडले जाईल आणि स्वामींची कृपासुद्धा आपल्या लेकीवरती राहील. ताई म्हणतात की जाऊबाईंनी सांगितलं, मी सुद्धा ऐकलं आणि मी गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली. छान पहिल्या गुरुवारी संकल्प केला, स्वामींच्या मठात जाऊन आले, नारळ ठेवला, स्वामींना सांगितलं की स्वामी निर्विघ्नपणे हे लग्न पार पाडू द्या, माझ्या लेकीला खुश ठेवा, सुखी ठेवा, सगळं काही आनंदाचं होऊ द्या असे स्वामींना सांगितले. पुन्हा दुसरा गुरुवार आला. दुसऱ्या गुरुवारच्या दिवशी मी सकाळीच उठले, स्वच्छ आंघोळ केली, पिवळ्या रंगाची छान साडी घातली, हातात एक नारळ घेतला, चाफ्याची फुलं घेतली, तो नारळ स्वामींच्या समोर ठेवला आणि स्वामींना पुन्हा एकदा नवस केला, स्वामी हे लग्न निर्विघ्नपणे पार पाडू दे, माझ्या मुलीला तिचं सुख मिळू दे, माझी सेवा स्वीकारा, मी आयुष्यभर तुमची सेवा करेल असे मी स्वामींना सांगितले. आता तोच नारळ, चाफ्याची फुलं घेतली, स्वामींच्या मठात गेली. तिथे गेल्यानंतर तो नारळ स्वामींच्या समोर ठेवला, बाजूला उदबत्ती लावली, स्वामींना पिवळ्या चाफ्याची फुलं वाहिली, स्वामींसाठी केळी घेऊन गेली होती ती सुद्धा तिथे ठेवली आणि मठातून घरी निघणार. तितक्यातच स्वामींच्या समोर ठेवलेला जो नारळ होता तो त्या धक्क्यावरून पटकन खाली पडला. एक वाऱ्याची झुळूक आली, पण त्या झुळकीने तो नारळ खाली पडेल इतकी सुद्धा हवा नव्हती. मग हा नारळ कसा खाली पडला कळेना. स्वामींच्या मठात त्या कडप्प्यावर ठेवलेला नारळ खाली पडला आणि तुम्हाला सांगते त्या क्षणात तो नारळ फुटला. नारळातून एक छिद्र आलं आणि त्यातून जे पाणी होतं ते बाहेर येऊ लागलं. तिथले जे ब्राह्मण आहेत ते सुद्धा ते बघत होते आणि ते मला पटकन म्हणाले, काहीतरी घडणार आहे. स्वामींचा हा शुभ की अशुभ संकेत मानावा माहिती नाही, पण स्वामींनी तुम्हाला काहीतरी दृष्टांत दिला आहे.
ताई म्हणतात त्या गुरुवारी मी निर्जला व्रत केले. स्वामींना म्हटलं की स्वामी, हा संकेत शुभ की अशुभ होता ते तुम्ही मला दाखवून द्या, त्याशिवाय मी अन्न पाणी काहीही खाणार नाही. जवळपास रात्रीचे साडेआठ वाजले. त्या दिवशी मी पाण्याचा थेंबही पिले नव्हते. आणि साडेआठ नऊच्या दरम्यान आमच्याच गावातले प्रभाकर काका आहेत, जे फेरफटका मारण्यासाठी नेहमी आमच्या घरी येतात. त्या दिवशी रात्रीच्या वेळी ते आमच्या घरी आले. आमच्या घरी आल्यानंतर ते आमच्या सोफ्यावर बसले, बराच वेळ आमच्याबरोबर गप्पा केल्या आणि मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितले की ज्या मुलासोबत आपल्या रानूचं लग्न जमलेलं आहे त्या मुलाचं आधीच एक लग्न झालेलं आहे. त्या मुलाचा रेकॉर्ड अत्यंत खराब आहे. तो मुलगा दोन वेळा जेलमध्ये जाऊन आलेला आहे, व्यसनाधीन आहे, सतत दारू पित असतो आणि ही शंभर टक्के खरी खबर आहे. लग्न तोंडावर आले, पत्रिका छापलेत, सगळं काही आवरलंय आणि हे मध्येच काय काहीच कळेना. हा दृष्टांत स्वामींनी मला सकाळीच दाखवला होता. अकरा गुरुवार सुरू केले आणि दुसऱ्याच गुरुवारी हा इतका मोठा भयानक प्रसंग आमच्या समोर होता. खरं तर लग्न जुळल्याबरोबर आम्ही तारीख काढली, पण त्या मुलाची काहीही चौकशी केली नव्हती. पण जसे ते प्रभाकर काका आम्हाला सांगू लागले, मग त्याच्यानंतर आमच्या सगळ्या नातेवाईकांमध्ये ही गोष्ट पसरली आणि ज्याने त्यांनी चौकशी केली, ज्यांनी ज्यांनी चौकशी केली त्या प्रत्येकाने सांगितलं हे खरं आहे की तो मुलगा अत्यंत दारूच्या आहारी आहे, पहिलं लग्न झालेलं आहे आणि पहिल्या बायकोसोबत अजून त्याचा डिवोर्सही झालेला नाही. जेव्हा हे आम्हाला लोकांकडून, नातेवाईकांकडून सुद्धा कळालं तेव्हा आमच्या पायाखालची जमीन सरकली. स्वामींचा तो दृष्टांत, तेव्हाच तो नारळ पडला, तो नारळ फुटला आणि त्यातून पाणी बाहेर आलं हे मला कळून चुकलं. स्वामींच्या कृपेने आमच्या घरावर, माझ्या मुलीवर आलेलं सर्वात मोठं विघ्न टळलं. खरं तर मी त्या दिवशी खूप रडले, पण माझ्या जाऊबाईने मला समजावलं की पहिल्या दिवसापासून मी तुम्हाला सांगत होते, कारण काहीतरी चुकीचं होतं हे मला आतून कळत होते. स्वामी मला ते दाखवत होते, पण तुम्हाला ते समजत नव्हते. वेळ जाण्याच्या अगोदर हे आपल्याला कळालं हे खूप महत्त्वाचं आहे. लग्न झाल्यानंतर आपण काहीच करू शकलो नसतो, पण लग्नाच्या आधी हे आपल्याला कळालं, त्यामुळे खूप मोठं संकट स्वामींनी टळून नेलं. मग अवघ्या काहीच तासांमध्ये हे लग्न आम्ही मोडून टाकलं. शिवाय त्या मुलाची पोलीस स्टेशनमध्ये रीतसर कंप्लेंटसुद्धा केली. ताई म्हणतात स्वामींमुळे माझ्या मुलीचं आयुष्य वाचलं. त्या दुसऱ्याच गुरुवारी स्वामींनी मला तो दृष्टांत दिला आणि सगळं काही संकट टळून गेलं.
त्याच्यानंतर एक वर्ष असाच निघून गेला. त्या सगळ्या गोष्टीतून आम्ही थोडे थोडे सावरलो. मग पुन्हा मी स्वामींचे अकरा गुरुवार सुरू केले आणि तुम्हाला सांगते, अकरा गुरुवार सुरू असतानाच चौथा गुरुवार होता. त्या चौथ्या गुरुवारी मी पुन्हा एकदा स्वामींच्या मठात गेले, नारळ ठेवला, केळी ठेवली, स्वामींना नमस्कार केला, माझ्या लेकीच्या लग्नासाठी प्रार्थना केली. आणि तुम्हाला सांगते, त्या चौथ्या गुरुवारी संध्याकाळी सात साडेसात वाजता माझ्या जाऊच्या बहिणीचा फोन आला आणि तिने माझ्या लेकीसाठी एक छान स्थळ सुचवले. तिच्या खूप जवळचा मुलगा होता, कामाला चांगला होता, पैसा, पगार, जमीन सगळं काही चांगलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं घराणं खूप मोठं होतं. मग त्या अकरा गुरुवार व्रतातील पाचव्या गुरुवारी माझ्या मुलीचा आणि त्याचा बघण्याचा कार्यक्रम झाला. सहाव्या गुरुवारी बरोबर त्यांची तारीख काढली. सातव्या गुरुवारी माझ्या मुलाची मुलीची एंगेजमेंट त्या मुलासोबत झाली आणि ज्या दिवशी अकरावा गुरुवार होता त्याच दिवशी माझ्या मुलीचा विवाह त्या मुलासोबत झाला. आता या गोष्टीला तीन वर्ष उलटून गेलेली आहेत. माझी मुलगी अत्यंत सुखात, आनंदात आणि समाधानात तिथे आहे. कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही आहे. स्वामींचे अकरा गुरुवार जसे सुरू केले, प्रत्येक गुरुवारी स्वामींनी चमत्कार दाखवले. शेवटी अकराव्या गुरुवारी स्वामींनी माझ्या लेकीचा विवाह लावून दिला. खरंच हे सगळं स्वामींच्या कृपेने घडलं. जसं जसं आम्ही स्वामी सेवा करत होतो, जसं जसं आम्ही स्वामींची आराधना करत होतो, तसं तसं स्वामी आम्हाला प्रचिती देत गेले आणि आमचे जे आयुष्य होते ते पूर्णपणे बदलून गेले. माझी लेक दिसायला इतकी सुंदर नव्हती, डोळ्याने थोडीशी अंधुक होती, मात्र तिच्या नशिबापेक्षा जास्त स्वामींनी दिले. मुलगा चांगला आहे, घरचं चांगलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी लेक त्या घरात अत्यंत सुखात आहे. हीच खरी ताकद आहे स्वामी सेवेची. स्वामी सेवेत आले, स्वामींचे गुरुवार करायला सुरुवात केली आणि आमचं आयुष्य बदलून गेले. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.